तर नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Niraj Ghadge YouTube चॅनलवरती. तर आज आपण चाललो आपल्या मालाडमधले बेस्ट पंडाल बघायला. तर तुम्हाला पाच बेस्ट पंडाल दाखवतो आणि तिकडे तुम्हाला लास्टचा जो पंडाल असेल ना तिथे तुम्हाला किती फूट, बारा फूटपर्यंत मूर्ती अवेलेबल होऊन जाईल.
बारा फुटापर्यंत.
तर चला आता आपण आलो इथे, आपण इथे कलाश्रीमध्ये. तर ही आपल्याला सगळ्यात भारी मूर्ती वाटते. ही पण बघा, ही ट्रेंडिंग मूर्ती आहे. तुम्हाला जर बुक करायचे असतील तर ती तुम्ही बुक करू शकता. हे सगळे आहे तिकडे सगळे सुंदर सुंदर बाप्पाची मूर्ती आहेत.
व्हिडिओ काढायचा पिशवी काढायचा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण आलोय कलाश्री आर्ट्स मध्ये. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत आणि ते त्या गणेश कांबळे सरांचा एक आर्ट्स आहे. तर आज जरा त्यांच्याशी बोलूया. तर सर, आपल्याला आपल्याला तुमच्या प्राईस मध्ये मूर्ती आपल्याला अवेलेबल आहे?
माझ्या इथे एक फुटापासून ते दोन फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहेत आणि आमच्या सगळ्या इथे शाडूच्या मूर्त्या आहेत. बाल स्वरूप, अं, वेगवेगळ्या स्वरूपातले सगळ्या प्रकारचे ड्रेपरी केलेले, विदाऊट ड्रेपरी, डायमंड वर्क इथे करून प्रॉपर सजून येते या मूर्त्या इथे मिळतील.
तर बघा, तुम्ही बघू शकता इथे एक रामस्वरूप एक मूर्ती आहे, खूप सुंदर दिसते. असे खूप सारी ट्रेंडिंग ट्रेंडिंगच्या मूर्ती आहेत. इथे बघू शकता तुम्ही पंडित मूर्ती आहे, खूप सारी इथे बाल मूर्ती, खूप सारे असे मूर्ती आहेत. सगळ्यात बेस्ट जी गेल्या वर्षी ट्रेंडिंग मध्ये होती मूर्ती.
मित्रांनो, तुम्ही बघितलं इथे खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या होत्या. तर आता तुम्हाला इकडचा जर मला ॲड्रेस पाहिजे, तुम्हाला सरांना विचारतो, तर जर तुम्हाला इकडचा जरा मला ॲड्रेस पत्ता आपल्याला विचारतो.
इकडचं प्रॉपर ॲड्रेस आहे मालाड ईस्ट, बाणडोंगरी दत्त मंदिर road, Times of India signal जवळ टू नाईन्टी एट पिलरच्या खालीच आमचं वर्कशॉप आहे.
तर आपण आलो सेकंड वर्कशॉपमध्ये. तर हे वर्कशॉपचं नाव आहे वैभव कला केंद्र. तर तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर अशा मूर्त्या केल्या. मित्रांनो, सगळ्यात बेस्ट इथे अशी गोष्ट आहे की हे सगळ्या मूर्त्या आहेत ना, ते इको फ्रेंडली आहेत. तर तुम्ही जर बुक करायचं असेल ना, तर तुम्हाला मी इथे असा ॲड्रेस देऊन टाकेल, ठीक आहे.